हरिदासं पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संतांच्या
दुसरे चरणा संतासिया, दुसरे चरणा संतासिया,
कृपादाने कथेचा
कथेचा विस्तार,
कृपादाने
कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. प्रथम नमन करो गणनाथा उमा शंकराची सुता, चरणावरी ठेवणी माता साष्टांगता दंडवत. दुसरी बंधू शारदा जे चतुराननाची आत्मजा, वाक्षदे पाविजे सहजा तिचे चरण ओजा दंडवत. आता बंधू देव ब्राह्मण ज्यांचे निपुण्य पावन, प्रसन्न होऊन श्रोते जन तया माझे नमन दंडवत. ऐसे नमन करोने सकळा हरिकथा बोली बुबड्या बोला. अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नाम.
रे. समचरण सरोजं सांद्रनीला बुधवं जगनुनिहित पाणिमंडनं मंडनानानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैव समविठ्ठलं चिन्तयो. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भज पांडुरंगं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरितमुख्यं श्रीराम दूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हेच देवा पै मागत चरण सेवा अखंडित वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासं. घ्यावे घ्यावे माझी सेवा दीन दुर्बळाची देव. हेच देवा पै मागत चरण सेवा अखंडित वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदास. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग भगवान परमात्म्याचे युगानुयुगीचे लाडके भक्त नामदेवराय यांचा चार चरणाचा आणि मागणीपर प्रकरणातील विठाला आजच्या सेवेचं आयोजन प्रयोजन आपणा सर्वांना ज्ञात आहे. अल्पसहा परिहार. या ठिकाणी हरिभक्तीपरायण लिमराज माकुडे एवं सौभाग्यवती रंजनाताई माकुडे एवं संपूर्ण माकुडे परिवारांच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी श्रीमद भागवत महापुराण कथा नामसंकीर्तन सोहळा मोठ्या आनंदाने मोठ्या प्रेमाने या ठिकाणी संपन्न होतो. आणि या श्रीमद भागवत कथेच्या निमित्तानं आजची सातव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा मज पामर आहे काय थोरपण. वास्तविक पाहता कुठलाही अधिकार योग्यता पात्रता नसताना या ठिकाणी सेवा करण्याची संधी तुम्हा थोर संत मायबापांचं दर्शन करण्याचं परम भाग्य, पवित्र नामदेवरायांच्या अभंगावर चिंतन करण्याची संधी प्राप्त झाली, त्याबद्दल प्रथमतः संपूर्ण माकुडे परिवारांचे धन्यवाद. वडाला या अभंगाच्या द्वारा भगवान परमात्म्याकडे नामदेवराय काही मागणं मागतात. मागणं कधी मागावं यालाही धर्मशास्त्रामध्ये गोड चिंतन आलेलं आहे. व्यवहारामध्ये काम केल्याच्या नंतर मागणं मागावं, तसं अध्यात्मामध्ये सुद्धा सेवा केल्याच्या नंतर भगवंताकडे मागण्याचा प्रथा आहे, मागण्याची पद्धती आहे. गेले सहा दिवस भगवंताची सेवा झाली, आजचा सातवा दिवस आहे. आणि भगवंताची अखंड सेवा केल्यामुळे त्या जीवाला भगवंताकडे काहीतरी मागण्याचा अधिकार प्राप्त होतो. तद्वत त्या न्यायाप्रमाणे आजचं हे कीर्तन मागणीपर प्रकरणातील आहे. सप्ताह म्हटलं की पहिल्या दिवसाचं कीर्तन, सातव्या दिवसाचं कीर्तन आणि उद्याचं कीर्तन हे तीन कीर्तन सप्ताहातली बंधनाची आहेत. पहिल्या दिवसाच्या कीर्तनकारानं फक्त भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन करावं, आजच्या कीर्तनकारानं भगवंताकडे फक्त मागणं मागावं आणि उद्याच्या कीर्तनकारानं फक्त भगवंतानं गोकुळात जे चरित्र केलं त्याचं उच्चारण करावं. तद्वत त्या न्यायाप्रमाणे आजचं कीर्तन हे मागणीपर प्रकरणातील आहे. आणि नामदेवराय या अभंगाच्या द्वारा भगवंताकडे काही मागणं मागतात. व्यवहारामध्ये आपणही काहीतरी मागतो, पण आपल्या मागण्याला तशी पाहिलं तर किंमत नसते. पण साधू संतांनी जे मागणं मागितलं त्या मागणीला खूप किंमत आहे. एक तर संतांनी देवाकडे देवासाठी मागितलं आणि दुसरं संतांनी जगासाठी मागितलं, म्हणून संतांच्या मागणीला किंमत आहे. आपण मागतो, आपण ही मागत नाही अशातला भाग नाहीये, पण आपण पहिलं मागतो स्वतःला.
स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यावर घरातल्याला का अगोदर म्हणतो गल्लीचं चांगलं होऊ द्या, आपलं कसं व्हायचंय ते होऊ द्या. अजिबात नाही, गल्लीचं तिकडं वाटोळं होऊ दे पण आमचं अगोदर चांगलं होऊ दे. पण आपलं हे मागणं स्वतःसाठी असतं, म्हणून त्या मागणीला किंमत नसते. पण संतांनी एकतर देवाकडे देवासाठी मागितलं, नाहीतर समाजासाठी मागितलं, म्हणून त्या मागणीला किंमत आहे. तद्वत त्या न्यायाप्रमाणे नामदेवराय या अभंगातून देवाकडे देवासाठीच मागतात. जुडाला काय मागितलं? पहिली मागणी नामदेवरायाची आहे चरण सेवा अखंडित. भगवान परमात्म्यानं नामदेवरायाकडे हट्ट धरला, नामदेवा काहीतरी मागा, काहीतरी मागा. अरे देवा, तुम्ही सोबत असताना, तुमच्या सानिध्यामध्ये जीवन जात असताना मला मागायची काय गरज आहे देवा? पण भगवंतानं आतापर्यंत कुणाच्या सेवेचं ऋण ठेवून घेतलं नाही, म्हणून भगवान परमात्मा नामदेवरायाकडे हट्ट धरतो, मागा. आणि मागा म्हटल्याच्या नंतर नामदेवरायांनी बराच विचार केला आणि मग भगवंताकडे पहिलं मागणं मागितलं, देवा देणार ना? हो देतो, मागा ना. आणि मग संतांचं मागणं हे चकारात्मक असतं. आणि मग नामदेवराय सांगतात, देवा मी मागतो तेच दे, पुन्हा दुसरं मला काही नकोय. म्हणजे मागून तर बघा. म्हणून नामदेवराय सांगतात चरण सेवा अखंडित. देवा तुमच्या चरणाची सेवा घडावी, पण पुढे एक बंधन घातलं, ते कधी कधी नाही, अखंडित. मागणी मंजूर आहे, दुसरं काहीतरी मागा. वास द्यावा पंढरीचा. दुसरं मागणं मागितलं, पंढरपूरच्या पवित्र क्षेत्रामध्ये मुक्कामाला ठेवा. चला काही हरकत नाही, तेही मागणं मान्य केलं. अजून काहीतरी मागा. आणि मग नामदेवरायांनी देवाकडे सांगितलं, संतांची संगती मात्र दे देवा, आणि तुमच्या चरणाची सेवा पंढरपूरमध्ये वास्तव्याने जर साधू संतांची संगती घडली तर देवा माझं तुम्हाला एक विनंती आहे, जन्म हो का भलते याती, कोणत्याही कुळामध्ये जन्माला पुन्हा पुन्हा घाला, मी आनंदानं गर्भवासाचं दुःख भोगायला तयार आहे, पण एवढ्या मागण्या जर पूर्ण होत असतील तर परिमिन चुके हरिभक्ती. संतांच्या संगतीमध्ये, संतांच्या सेवेमध्ये, पंढरपूरमध्ये वास्तव्य आणि तुमच्या चरणाची अखंड सेवा, अशा प्रकारे भगवंताकडे या तीन मागण्या या अभंगाच्या द्वारा नामदेवराय भगवंताच्या समोर ठेवतात आणि पुन्हा भगवंताला सांगतात, नामा म्हणे कमळापती, तुला ज्या ज्या वेळेस देवा मला काही द्यावं वाटेल ना त्या त्यावेळेस या मागण्याची पूर्तता करावी. असा अभंगाचं सरळ सरळ चिंतन. विठाला.
व्यवहार असो अथवा परमार्थ असो, मागणारा जगात कुणाला आवडत नाही. का आवडतो बाबा? हा? आपल्याकडे जर एखादा रोजच आपल्याला काही मागत असेल तर तोही आपल्याला आवडत नाही. तद्वत त्या न्यायाप्रमाणे अध्यात्म सुद्धा मध्ये मागणारा देवाला आवडत नाही. तरी देवाला न आवडणार मागणी पर प्रकरण असताना सुद्धा तुकोबारायांच्या गाथ्याचा जर विचार केला तर तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये एकशे पंचवीस अभंग मागणी पर प्रकरणातील आहे. काही न मागे कोणाशी, काही न मागे कोणा,
काही न मागे कोणासी, काही न मागे कोणासी,
ए काही न मागे कोणाशी, काही न मागे कोणाशी, ओ
काही न मागे कोणासी, काही न मागे कोणासी.
ए तोच्यावर देवाशी, ओ तोच्यावर देवाशी, काही न मागे कोणाशी, ओ काही न मागे कोणा,
काही न मागे कोणासी, काही न मागे कोणासी.
काही न मागे कोणाशी, तोची आवडे देवाशी.